आकाशवाणी MUMBAI. उमेश घळसासी प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यासाठी उद्या मतदान. राज्यातल्या 11 मतदारसंघांमध्ये मतदानासाठी निवडणूक यंत्रणा सज्ज. आपल्या सरकारनं गेल्या 10 वर्षात गरिबांचं सक्षमीकरण आणि रोजगाराच्या संधी निर्माण करण्यावर भर दिल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. ही लोकसभा निवडणूक लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी असल्याचं CONGRESS चे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचं मत. आणि राज्याच्या काही भागात अवकाळी पावसाची हजेरी. येत्या 2 दिवसात कोकणात तुरळक ठिकाणी तर मध्य MAHARASHTRA, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यातलं मतदान उद्या होणार असून यात 9 राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशातल्या मिळून 96 मतदारसंघांचा समावेश आहे. राज्यात पुणे, शिरूर, मावळ, अहमदनगर, शिर्डी, नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, औरंगाबाद आणि बीड इथं उद्या मतदान होणार आहे. राज्यात या टप्प्यात एकूण 298 उमेदवार नशीब आजमावत आहेत. मतदानासाठी राज्यातली निवडणूक यंत्रणा सज्ज झाली आहे. चौथ्या टप्प्यातल्या मतदानासाठी मतदान केंद्रस्तरीय कर्मचाऱ्यांना आज साहित्याचं सकाळी वाटप करण्यात आलं. या टप्प्यात 11 लोकसभा मतदारसंघातल्या एकूण 29,284 मतदान केंद्रांवर मतदान होणार आहे. त्यासाठी निवडणूक आयोगानं राज्यात एकूण 53,959 बॅलेट युनिट, 23,284 कंट्रोल युनिट आणि तितकीच VVPAT machines उपलब्ध करून दिली असल्याची माहिती राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयानं दिली आहे. निवडणूक सुरळीत पार पाडण्यासाठी पुरेसे प्रशिक्षित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसह पोलीस कर्मचारी तैनात केले असल्याचंही निवडणूक कार्यालयानं कळवलं आहे. मतदानाच्या दिवशी मतदान केंद्राच्या 100 मीटरच्या परिसरात मोबाईल फोन बाळगण्याला बंदी घालण्यात आली असून नियम मोडणाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्याचे निर्देश जिल्हा प्रशासनानं जारी केले आहेत. मतदान केंद्रावर पार पाडण्याची महत्त्वपूर्ण कामं वारंवार निदर्शनाला यावीत यासाठी जालन्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी अभिनव संकल्पना राबवली आहे. त्याविषयी ऐकूया आमच्या वार्ताहराकडून.
मतदान केंद्राध्यक्षांना मतदान केंद्रावर विविध महत्त्वपूर्ण कामांच्या नोंदी ठेवाव्या लागतात. यामध्ये मतदान पथकास सर्व साहित्य मिळालं का, मतदान यंत्रांची जोडणी झाली का, अभिरूप मतदान करून पाहिलं का, मतदान प्रक्रिया वेळेवर सुरू झाली का, आवश्यक सर्व अहवाल तयार केले का, अशा विविध माहितीसह सकाळी 7 ते सायंकाळी 6पर्यंतच्या प्रत्येक टप्प्यातील मतदानाची टक्केवारी ही लेखी स्वरूपात नोंदवावी लागते.
जालन्याचे जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी या नोंदींसाठी वेगळी संकल्पना राबवली आहे. मतदान पथकाला दिलेल्या पिण्याची पाणी थंड ठेवणाऱ्या बॉटलवर या सगळ्या नोंदी मार्करद्वारे करता येणार आहेत. त्यामुळे एकही मतदान प्रक्रियेतला कोणताही टप्पा सुटण्याची शक्यता नाही. जिल्हाधिकारी पांचाळ यांच्या या नवीन प्रयोगाचं भारत निवडणूक आयोगानेही कौतुक केलं आहे. आकाशवाणी बातम्यांसाठी बाबासाहेब मस्के, जालना.
आपल्या सरकारनं गेल्या 10 वर्षांमध्ये गरिबांना सक्षम करण्यावर तसंच त्यांच्यासाठी रोजगाराच्या संधी निर्माण करण्यावर भर दिल्याचं प्रधानमंत्री आणि वरिष्ठ भाजपा नेते नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. प्रत्येक नागरिकाला सक्षम केल्यानं आणि त्यांना यशस्वी होण्यासाठी लागणारी साधनं उपलब्ध करून दिल्यानं खराखुरा विकास घडून येतो, हे भारतानं जगाला दाखवून दिलं आहे, असं त्यांनी एका इंग्रजी दैनिकाला दिलेल्या मुलाखतीत सांगितलं. गेल्या 10 वर्षात 25 कोटी जनता गरिबीतून बाहेर आल्याचं ते म्हणाले. भारतातलं बेरोजगारांचं प्रमाण जगात सर्वात कमी असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. कोट्यवधी नागरिकांनी स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी मुद्रा कर्जाचा लाभ घेतला, हे पहिल्यांदाच घडलं आहे. आपल्या सरकारनं मजबूत अर्थव्यवस्था उभारली असून त्यामुळं भारताच्या आगामी 25 वर्षाचा पाया घडला आहे, असंही ते म्हणाले. सध्या देशात सुरू असलेली लोकसभा निवडणूक लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी आहे, असं CONGRESS चे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी म्हटलं आहे. खरगे यांनी आज धुळ्यात शिंदखेडा इथं महाविकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या प्रचारासाठी सभा घेतली, त्यावेळी ते बोलत होते. भाजपा आणि RSSचे लोक संविधान नष्ट करण्यासाठी ही निवडणूक लढवत आहेत. आपल्याला प्रचंड बहुमत मिळालं तर आपण संविधान बदलू, असं त्यांचे लोक म्हणत आहेत, असा आरोपही त्यांनी केला. त्यामुळेच ही देशाच्या भवितव्यासाठीची निवडणूक असून बाबासाहेबांनी बनवलेल्या संविधानाचं रक्षण आपल्याला करायचं आहे, हे लक्षात ठेवून मतदान करावं, असं आवाहन त्यांनी केलं. ही निवडणूक साधारण निवडणूक नसून भारताचा आत्मा सुरक्षित ठेवण्यासाठीचा संघर्ष आहे. भाजपनं लोकशाही, संविधान धोक्यात आणलं आहे. विविधतेला खुलेआमपणानं छेद दिला आहे, असा आरोप CONGRESS चे वरिष्ठ नेते माजी केंद्रीय मंत्री शशी थरूर यांनी आज केला. ते आज MUMBAI त वार्ताहर परिषदेत बोलत होते. जनतेचे ज्वलंत प्रश्न टाळून बिनमहत्वाच्या मुद्द्यावरच भाजपा आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बोलत आहेत, अशी टीका त्यांनी केली. MAHARASHTRAत महाविकास आघाडीतल्या पक्षांमध्ये योग्य समन्वय असल्याची पावती थरूर यांनी दिली. 4 जूनला दिल्लीतून भाजपचं सरकार जाऊन एनडीए आघाडीचं सरकार येईल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत.
राज्याच्या काही भागात आज अवकाळी पावसानं हजेरी लावली. नांदेड शहरासह जिल्ह्याच्या विविध भागात आज संध्याकाळी वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडला. या पावसामुळे फळबागांसह काढणीला आलेल्या ज्वारीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. हवामान विभागानं नांदेड जिल्ह्याला मंगळवारपर्यंत येलो अलर्ट दिला आहे. नाशिक जिल्ह्यातही गेल्या 2 दिवसांपासून अवकाळी पाऊस कोसळतोय. या पावसामुळे अनेक घरांची पडझड झाली असून काही ठिकाणी जनावरं दगावली आहेत. जिल्ह्यात वीज कोसळल्यानं एका महिलेचा मृत्यू झाला, तर घराची भिंत कोसळल्यानं एक महिला जखमी झाली. सोलापूर शहर आणि जिल्ह्यात आज दिवसभर ढगाळ वातावरण होतं. संध्याकाळी काही ठिकाणी हलका पाऊस पडला. काल झालेल्या पावसानं जिल्ह्याचं तापमान सुमारे 6 ते 7 अंशांनी घसरून लोकांना उकाड्यापासून दिलासा मिळाला. या अवकाळी पावसामुळे जिल्ह्यातल्या आंबा आणि डाळिंब या बागांचं मोठं नुकसान झालं आहे. लोकसभा निवडणुकीच्या 5व्या टप्प्याच्या प्रचारासाठी भाजपा नेते अमित शाह उद्या वसईत येत आहेत. पालघर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर हेमंत विष्णू सावरा यांच्यासाठी ते प्रचारसभा घेतील. वसईतल्या सनसिटी मैदानावर दुपारनंतर त्यांची सभा होईल, असं भाजपाचे वसई विरारचे प्रचारप्रमुख मनोज बारोट यांनी सांगितलं. नाशिकमधले CONGRESS चे माजी जिल्हाध्यक्ष डॉक्टर तुषार शेवाळे यांना CONGRESS नं पक्षातून 6 वर्षांसाठी निलंबित केलं आहे. या संदर्भातलं पत्रक आज प्रदेश CONGRESS नं जारी केलं. लोकसभा निवडणुकीच्या काळात ते पक्षविरोधी काम करत असल्याच्या तक्रारी मिळाल्या होत्या. या कारणानं त्यांना पक्षातून निलंबित केल्याचं या पत्रकात म्हटलं आहे. दरम्यान तुषार शेवाळे यांनी आज धुळे इथं भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश केला. श्रोते हो, लोकनिर्णय MAHARASHTRA चा या कार्यक्रमात आजच्या भागात आपण उत्तर MUMBAI लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. संध्याकाळी 7:15 ते 7:30 वाजेपर्यंत आकाशवाणी MUMBAI च्या अस्मिता वाहिनीवर आणि समाजमाध्यमावर हा कार्यक्रम ऐकता येईल. धुळे जिल्ह्यातल्या शिरपूर तालुक्यात 5 गावठी पिस्तूल आणि 11 जिवंत काडतुसं पोलिसांनी जप्त केली आहेत. पिस्तूल घेऊन जाणाऱ्या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. ही शस्त्र मध्य प्रदेशातून आणल्याचं आरोपींनी सांगितलं. रामभाऊ मिसाळ आणि परमेश्वर मिसाळ अशी आरोपींची नावं आहेत. जागतिक परिचारिका दिवस आज सर्वत्र साजरा होत आहे. राज्यात छत्रपती संभाजीनगरातल्या घाटी रुग्णालयात परिचारिका दिनानिमित्त कार्यक्रम घेण्यात आला. तसंच हिंगोलीत शासकीय नर्सिंग महाविद्यालय आणि नांदेड जिल्ह्यातल्या भोकर ग्रामीण रुग्णालयातही परिचारिका दिवस साजरा झाला. यावेळी अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हवामान. येत्या 2 दिवसात कोकणात तुरळक ठिकाणी तर मध्य MAHARASHTRA, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं व्यक्त केली आहे. या काळात या ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होण्याची आणि सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यताही वर्तवण्यात आली आहे.
IPL T20 cricket स्पर्धेत आज दुपारी चेन्नई सुपर किंग्ज आणि राजस्थान रॉयल्स यांच्यात झालेल्या सामन्यात चेन्नईनं राजस्थानचा 5 गडी राखून पराभव केला. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करताना राजस्थान रॉयल्सला निर्धारित 20 षटकात 5 बाद 141 धावांची मजल मारता आली. त्यानंतर विजयासाठीचं 142 धावांचं आव्हान चेन्नईनं 18 षटकं आणि 2 चेंडूतच पूर्ण केलं. स्पर्धेत आता थोड्याच वेळात म्हणजेच 7:30 वाजता रॉयल्स चॅलेंजर्स बंगळुरू आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यात सामना होणार आहे. बंगळुरू इथं होत असलेल्या या सामन्यात दिल्लीनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यासाठी उद्या मतदान. राज्यातल्या 11 मतदारसंघांमध्ये मतदानासाठी निवडणूक यंत्रणा सज्ज. आपल्या सरकारनं गेल्या 10 वर्षात गरिबांचं सक्षमीकरण आणि रोजगाराच्या संधी निर्माण करण्यावर भर दिल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. ही लोकसभा निवडणूक लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी असल्याचं CONGRESS चे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचं मत. राज्याच्या काही भागात अवकाळी पावसाची हजेरी. येत्या 2 दिवसात कोकणात तुरळक ठिकाणी तर मध्य MAHARASHTRA, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता. आणि IPL cricket स्पर्धेत चेन्नई सुपर किंग्जचा राजस्थान रॉयल्सवर 5 गडी राखून विजय. आणि याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.